सर्वप्रथम मी बाबासाहेब इंगळे, शिवसेनेचा माजी जिल्हाप्रमुख आणि अंबड शहरातील मतदार बंधू आणि भगिनींचे सर्वप्रथम मी आभार मानतो आणि मग माझी पुढची सुरुवात करतो आहे. मी शिवसेना पक्षाचा 40 वर्षापूर्वीचा एक जुना कार्यकर्ता आहे. या जिल्ह्यामध्ये प्रथम जी वर्ग आहे, प्रथम सुरुवात जी झालेली आहे त्यामधला मी सुरुवातीचा फाउंडर कार्यकर्ता आहे. अनेक वर्षी मी पक्षाचं जिल्हा प्रमुख पद भोगलं सत्तेच्या काळामध्ये मागच्या, आणि तेव्हापासून मी एका तालमीत तयार झालेला, बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेला माणूस आहे. आणि आज रोजी मी एकनाथराव शिंदे साहेब, आमचे शिवसेनेचे मुख्य नेते या आणि आमचे जालन्याचे नेते अर्जुन भाऊ खोतकर, आमदार माजी उपनेते, यांच्या नेतृत्वाखाली मी आज रोजी पक्षात काम करत आहे. पक्षात काम करत असताना आता अंबड नगर परिषदेच्या निवडणूक लागलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या वतीनं पॅनल टाकण्यासाठी सक्षम कार्यकर्ता आमच्याकडे कोणी नाही आणि मी स्थानिकला असल्यामुळे पक्षाचं वर्चस्व राहावं या हिशोबानं मी शहरामध्ये पॅनल टाकण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्त्यांना बोलवून मग ते मित्र असतील हे असतील सर्वांचा एक जोडजमा केला या ठिकाणी आणि जोडजमा करून या ठिकाणी सक्षम असा पॅनल 18 उमेदवार मी या शहरामध्ये उभे केले. आणि उमेदवार उभा करत असताना मग त्याला एक सक्षम चेहरा सुद्धा लागतो नगराध्यक्षाचा आणि तो चेहरा कोण असावा, तर मी म्हणलं मग आपण आपल्या घरातला दिल्याशिवाय त्या ठिकाणी आपल्याला बाकीच्या याच्यामध्ये रिस्पॉन्स मिळणार नाही. आणि म्हणून मी माझी सून सोनाली बालासाहेब इंगळे यांना मी माझ्या सूनबाईला उमेदवारी दिली आणि नगराध्यक्षपदाची, आणि मग एक सक्षम असा पॅनल मी या ठिकाणी तयार केला. त्यानंतर मग मी जास्त मला माहीत होतं की या शहरामध्ये आपण जर पॅनल टाकणार असेल तर निश्चितच त्याला कोणी जरी आडवे येणार आहेत, त्याला फाटे घालणार आहेत. आणि म्हणून मी शेवटच्या फॉर्मच्या शेवटच्या भरेपर्यंत, शेवटच्या दिवशीपर्यंत मी कोणालाही गोष्टी उजागर केल्या नाही. मी सुद्धा प्रेस समोर गेलो नाही किंवा कुठेही सांगितलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये फॉर्म भरल्यानंतर मग शहरामध्ये लोक चकित झाले, आमचे विरोधक असतील किंवा मग अजून कोणी हितचिंतक असतील, की 18 उमेदवारांनी कसे टाकले, 18 उमेदवार टाकले, नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी टाकला. आणि हे टाकल्यानंतर मला फोन येऊ लागले की भाऊ तुम्ही चांगलं केलं, तुम्ही पुढाकार घेतला, अंबड शहरामध्ये अनेक समस्या आहेत पण कोणी या समस्या सोडवण्यास सक्षम नाहीये. जे देव येतोय तो नगर परिषदेमध्ये आला की तो आपला धंदेवाईक.
पणे काम करतो आहे आणि तुम्ही जर आले तर निश्चित या शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मग मी म्हणलं ठीक आहे, आपण या ठिकाणी पुढाकार घेतला तो योग्य आहे. आणि म्हणून सगळे उमेदवार टाकले. टाकल्यानंतर मी पक्षाचे आमचे खोतकर साहेब आमचे नेते आहेत, त्यांना मी कळवलं की भाऊ म्हणलं मी असं असं या ठिकाणी पॅनल टाकत आहे. मग त्यांनी मला सांगितलं की चांगलं आहे म्हणजे बाबासाहेब, गोष्ट चांगली आहे, तुम्ही पॅनल टाका, तुम्हाला सगळी मदत मी या ठिकाणाहून करेन. मग पॅनल टाकल्यानंतर मी सगळी यादी आमचे जिल्हा प्रमुख असेल, संपर्क प्रमुख आहेत भुतेकर दादा, जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे हे या ठिकाणी आले, हिकमत दादा उढाण आमचे घनसंगीचे आमदार नेते या ठिकाणी आले. दोन बैठका झाल्या. त्या बैठका झाल्यानंतर त्या चर्चेतून ठरलं तेव्हा ठीक आहे तुम्ही उमेदवार आहेत. मग दुसरा उमेदवार मुस्तकीन पटेल हा या ठिकाणी म्हणजे तोही म्हणजे मी पण इच्छुक आहे नगराध्यक्ष पदाला. तिसरा उमेदवार आमचा संतोष जेधे, तोही म्हणला मी इच्छुक आहे उमेदवार पदाला. चौथा उमेदवार राहुल
दर्शना राहुल खरात.
दर्शना राहुल खरात हा सुद्धा इच्छुक आहे, त्यांनी सांगितलं. म्हटलं फार इच्छुकाची गर्दी होते आहे, चांगली गोष्ट आहे. पण त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की भाऊ तुमचा जर फॉर्म राहिला सुनबाईचा तर निश्चित 100% आम्ही मागं घेऊ. आज दुपारपर्यंत सुद्धा म्हणत होते 1 वाजेपर्यंत. म्हणलं ठीक आहे. मग मी प्रचाराला लागलो, प्रचार केला, शहरामध्ये चांगला रिस्पॉन्स मिळत होता 100%. आणि तिन्हीच्या बरोबरीमध्ये मी त्या ठिकाणी आमची प्रचार यंत्रणा राबवली. प्रचार यंत्रणा राबवल्यास एकदम सक्षमपणे आणि चांगली प्रचार यंत्रणा अंबड शहरामध्ये माझी होती. त्या पद्धतीने मग डोर टू डोर जाणं, लोक सोबत असताना 200-200 300-300 लोक सोबत माझे असायचे मिरवणुकीमध्ये प्रचाराच्या. आणि ते करत असताना मग आता फॉर्म भरायचा काल काढण्याचा काल आजचा शेवटचा दिवस होता. त्यावेळेस मग मी आपले जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे आणि भुतेकर दादा यांना बोलून घेतलं आणि भाऊंच्या कानात टाकलं, आमचे नेते खोतकर साहेब, त्यांना सांगितलं भाऊ तुम्ही या ठिकाणी दोघांना पाठवा आणि जो फॉर्म परत घ्यायचा आहे तो या ठिकाणी 2-3 फॉर्म आहेत, ते फॉर्म मग आपल्या सगळ्याच्या तुमच्या विचारानं जो देताल तो या ठिकाणी ते बाकीचे परत घेतील आणि एक जणांचं नाव निश्चित राहील. पण मी अनेक वर्षापासून काम करत असल्यामुळे मला प्राधान्य दिलं पाहिजे. आता मला खोतकर साहेबांनी सांगितलं की बाबासाहेब तुमचाच फॉर्म राहणार, याच्यामध्ये काही चिंता करू नका. त्यांनी मला शब्द दिला. मग तसे मग मी भुतेकर दादाला आणि यांना पाठवतो, त्यांना त्यांनी पाठवलं इथं जिल्हा प्रमुखाला. आणि पाठवल्यानंतर मग सगळे उमेदवाराची बैठक घेतली. उमेदवाराची बैठक बोलत असताना तो मुस्तकीन पटेल एक तासापूर्वी तो गायब झाला. आणि मी त्याला फोन लावला, मुस्तकीन आपली मिटिंग बोलवली, तर तो म्हणे हो भाऊ मी एक अर्ध्या तासात येतो. अर्धा तासाने परत फोन लावला तर त्याचा फोन बंद येऊ लागला.
मग फोन बंद आल्यानंतर मग मी आमचे जिल्हा प्रमुख आणि हे होते सगळे सगळे उमेदवार बसलेले होते. सगळे बसल्यानंतर सगळ्यांनी विचार केला की फोन का बंद होतोय. आता फोन बंद असा झाला की ज्यावेळेस फॉर्म आपण भरला, फॉर्म भरल्यानंतर पहिला रेफरन्स जो दिला जातो तो पक्षाचा उमेदवार असतो आणि जो दुसरा असतो तो डमी म्हणून ग्राह्य धरला जातो. पण आमचे जे जिल्हा प्रमुख आहेत त्यांनी स्वतः इथं घरी बसून फॉर्म भरले आणि जिल्हा प्रमुखांनी फॉर्म भरल्यानंतर मग मी त्यांच्या विश्वासावर राहिलो की जिल्हा प्रमुख फॉर्म चुकू शकत नाही. आणि मग त्यांनी फॉर्म भरताना काय केलं, पहिलं नाव ते मुस्तकीम पटेलचं सना मुस्तकीम पटेल हे टाकलं आणि दुसरं नाव टाकलं ते सोनाली बाबासाहेब इंगळे यांचं टाकलं. आणि मग ते टाकल्यानंतर त्याला ते निमित्त सापडलं. पण प्रत्येक वेळेस ते म्हणायचे की तुमचं भाऊ तुमचं असेल तर मी माघार घेतो. खोतकर साहेबांनी मला ते सांगितलं, हिकमत दादांना ते सांगितलं, आमच्या जिल्हा प्रमुखांची मिटिंग व्हायची त्यांनी ते सांगितलं, तुम्ही असेल तर बाकीच कोणाचा फॉर्म राहणार नाही. मग मी फार पुढे गेलो, सगळ्या गोष्टी मी तयारी केली. तयारी केली असताना आता फॉर्म घ्यायची वेळ आल्यानंतर ते मुस्तकीम पटेल यांनी तो मोबाईल बंद करून ठेवला आणि तो फरार झाला, तो पळून गेला. आणि पळून गेल्यानंतर मग हे सगळं जिल्हा प्रमुखांच्या आमच्या सगळ्या लोकांच्या लक्षात आलं. शेवटचा टाइम आला, मग जिल्हा प्रमुख फोन करतायत, वरती फोन केले गेले. वरती मग मी आमचे महाराष्ट्राचे जे सचिव आहेत मोरे साहेब त्यांना कळवलं, त्यांच्याही कानावर घातलं की साहेब अशी अशी घटना इथे घडत आहे. हिकमत दादांना मी जवळजवळ 4-5 फोन केले, हिकमत दादा सुद्धा फोन उचलत नव्हते. त्याचं कारण काय, तर मुस्तकीम पटेल हा हिकमत दादांचा कार्यकर्ता आहे. पण मी 40 वर्षांपासून काम करतो ना, हिकमत दादा तिकीट मागण्यासाठी माझ्याकडे आले होते आणि ते इथे येऊन बसले होते की बाबा बाबासाहेब मी काय करू, कोणत्या पक्षात जाऊ, कुठे येऊ. हे माझा सल्ला घेऊन त्यांनी नंतर मी सांगितलं तुम्ही शिवसेनेमध्ये या, आणि ते माझ्या सल्ल्यानुसार मी त्यांना शिवसेनेत घेतलं, त्या काळामध्ये घेतलं. आणि आता हिकमत दादा आमदार झाल्यानंतर सना तो मुस्तकीम पटेल हा त्यांचा कार्यकर्ता, मग त्यांचा फॅन होता पहिल्यापासून तो, त्यांनी काही पक्षात प्रवेश केलेला नव्हता, आताही नव्हता, पण त्याचा फॅन असल्यामुळे तो अधूनमधून दादाला बोलायचा, चहा पाणी घरी न्यायचा, हे करायचा जसं. आणि मग आज त्यांना मी दादाला 4 फोन लावले की दादा मुस्तकीम पटेल हा फोन घेत नाहीये म्हणून आपण त्यांना सांगावं तुमचं ऐकल तो, तर ते दादाने माझे फोन कॉल उचलले नाही. मग मी ही गोष्ट खोतकर साहेबांना सांगितली. खोतकर साहेब म्हणे बाबासाहेब तुमचंच होणार आहे, तुम्ही काही चिंता करू नका, मी भाऊसाहेब भुयान यांना पाठवतो. ते सुद्धा या ठिकाणी आले, त्यांनी सगळं चित्र प्रत्यक्ष पाहिलं आणि पाहिल्यानंतर सगळे माझे जे 18 जे उमेदवार होते या 18 उमेदवारांना सांगितलं की हे काय चित्र आहे आम्हाला काही माहित नाही, पण तुम्ही असाल तर आम्ही या ठिकाणी सगळे राहू, तुमचा फॉर्म जर परत निघाला तर आम्ही सगळे फॉर्म परत घेऊ. हे सुद्धा त्यांनी सगळ्या उमेदवारांना सांगितलं, जिल्हा प्रमुखाला सांगितलं, आमच्या संपर्क प्रमुखाला सांगितलं. मग ते म्हणले की आता ठीक आहे आपण निर्णय घेऊ म्हणे तुमचा फॉर्म ठेवण्याचा. पण मला माझा फॉर्म ठेवता कसा, तो पळून गेलेला आहे, पळून गेल्यानंतर तो फॉर्म राहत नाही. मग या ठिकाणी निश्चित असं झालं की याला कोणीतरी पैसे दिले आणि ते पैशाचे लालच घेऊन, पैशाचे लालचीत येऊन त्यांनी तो पळ काढला आणि पळ काढून मग तो माझा ज्यावेळेस फॉर्म निघायचा एक 10 ते 5 मिनिटं राहिले होते, त्यांनी माणसं बरोबर फिट केली होती. माणसं तिथं तहसीलला उभे होते आणि आमच्या ऑफिसला होते, आता ते लक्षात नाही आले कोण येतं. पण ज्यावेळेस माझ्या सुनबाईचा फॉर्म काढण्यासाठी ते त्या ठिकाणी तहसीलदाराच्या हातात फॉर्म जातोय, फॉर्म गेला की त्या ठिकाणी लगेच इकडं मुस्तकींचा फोन आला जिल्हा प्रमुखाला भाऊसाहेब घुगेला की मी येतोय, माझा फॉर्म तर गेला तिथं आणि माझा फॉर्म गेल्यानंतर येतोय म्हणला, तो येतोय म्हणला. मग ते जिल्हा प्रमुख ते म्हणले तू येतोय तर कधी येतो बाबा? तर म्हणे मला पुन्हा अर्धा तास लागेल आणि मी गेवराईपर्यंत आहे. आणि ते म्हणले गेवराईपर्यंत येऊन उपयोग काय तुझा, आता तू तर फॉर्म इथं ठेवासाठी तुला काढासाठी बोलवलं होतं आणि तू आतापर्यंत आला नाही, मग काय करायचं आता? आता तो इथं टाइम संपलेला आहे आणि संपले येऊन काय करणार आहे आता? तरी पण त्यांनी त्यांना बोलून घेतलं, त्यांचं काय बोलणं झालं माहीत नाही. मग मी म्हणलं ठीक आहे, आता त्यांनी फॉर्म परत घेतला, त्यांनी सॉरी मी फॉर्म परत घेतला, म्हणलं आता त्याची लढण्याची इच्छा आहे. मग मला जिल्हा प्रमुखांनी त्यांनी सांगितलं बाबा पक्ष ठरवेल की पक्षानं आता पुढचा कोण उमेदवार आहे त्याला उमेदवारी. मी म्हणलं त्याला उमेदवारी देऊ नका, तो निवडून यायच्या अगोदरच या ठिकाणी पळून जातोय आणि पैसे घेतलेले त्यांनी पैशाच्या आधारे तो या ठिकाणी आज पळाला, उद्या अध्यक्ष झाल्यानंतर तो आपल्या पक्षात थांबणार नाही, म्हणून त्याची तुम्ही या ठिकाणी हकालपट्टी करा आणि या ठिकाणी असा निर्णय घ्या की जे खालचे लोक आहेत त्यांना तुम्ही सपोर्ट करून हे पत्रक काढा की बाबा आमचा तो उमेदवार अध्यक्षपदाचा नाहीये आणि खालच्या उमेदवारांनी या ठिकाणी काम करावं. परंतु